नुकत्याच मांडलेल्या अर्थसंकल्पाला समर्थन देण्याकरता मी इथे उभी आहे. आदरणीय महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा अर्थसंकल्प मांडला आहे. 7 लाख 20 कोटीचा हा अर्थसंकल्प महाराष्ट्राला विकासाकडे नेणारा आणि गतिमान करणारा असा हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. मला सांगायला खूप आनंद होतोय की अनेक चांगले विकासाचे प्रकल्प या अर्थसंकल्पामध्ये मांडलेले आहे. त्यामध्ये मेट्रोने विमानतळ सर्व जोडणार आहे. त्याचबरोबर सर्वसामान्यासाठी घरं आणि सौर ऊर्जा व्यवस्था, 16 लाख कोटींचे दावोस येथे गुंतवणुकीसाठी केलेले करार, गडचिरोली येथे स्टील हब आणि विशेष करून आमच्या 26 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचा संकल्प, सिंचनाच्या सुविधा, त्याचबरोबर महत्त्वाकांक्षी असा नदीजोड प्रकल्प आणि अनेक ऐतिहासिक असे स्मारक, त्याचबरोबर गृहनिर्माण, कामगार, ज्येष्ठ नागरिक आणि नवीन पर्यटन धोरण, माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक आणि महानुभाव पंथाच्या स्थानकांचे विकास कामं अशी अनेक महत्त्वाची कामं या अर्थसंकल्पात हाती घेतलेली आहे. माझ्याकडे प्रत्येकाचा उल्लेख आहे, परंतु मी जास्त वेळ घेत नाही. या निमित्ताने मी आमच्या नाशिकमधल्या काही मागण्या इथे मांडणार आहे. नाशिकमध्ये 2027ला सिंहस्थ कुंभमेळा येतो आहे आणि 2 दिवसापूर्वीच आदरणीय सिंहस्थ कुंभमेळा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी पूर्णपणे ज्या मार्गावर हा सिंहस्थ आहे, ज्या घाटावर सिंहस्थ आहे, तेथील पूर्ण अशी पाहणी त्यांनी इथे केली आणि अनेक विकासाची कामं करणं या 2 वर्षात अपेक्षित आहे. उज्जैनमध्ये 3 वर्षाआधीच 3000 कोटींची तरतूद केली आणि त्यावेळेला आपण बघितलं असेल की आता अतिशय यशस्वी आणि चांगला असा प्रयाग येथे कुंभमेळा पार पडला. त्यामुळे नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी भरीव तरतूद करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर मी जेथून प्रतिनिधित्व करते ते सिडको येथे हॉस्पिटलची खूप आवश्यकता आहे, कारण काही दिवसापूर्वी तिथे रस्त्यात महिलेची प्रसूती झाली आणि हॉस्पिटल किंवा क्लिनिक हे अतिशय लहान असल्यामुळे तिथे पेशंट हे जास्त करून राहू शकत नाही, त्यामुळे अद्ययावत सुविधांनी युक्त असं हॉस्पिटल सिडको येथे होणं अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर सिडको फ्रीहोल्ड आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री असताना जाहीर केलं, परंतु त्याची अंमलबजावणी होणं हे महत्त्वाचं आहे, कारण घोषणा झाली तरी अंमलबजावणी झाल्याशिवाय काही करता येत नाही. GR आलेला आहे, आपण त्याच्या काही त्रुटी दूर करून सिडको फ्रीहोल्ड करणं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नवीन उद्योग किंवा गुंतवणूक येणं नाशिकमध्ये खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोक हे आज इतर ग्रामीण भागातून असतील किंवा इतर ठिकाणाहून असतील, हे नाशिकमध्ये वास्तव्यासाठी येतात, परंतु नवीन गुंतवणूक किंवा उद्योग नसेल तर त्यांना पुणे किंवा इतर ठिकाणी जाऊन त्यांना नोकरी करावी लागते आणि त्यामुळे रोजगार निर्मितीसाठी IT park हे आवश्यक आहे. मागच्या अधिवेशनात मी IT पार्कचा उल्लेख केलेला होता आणि त्यावेळेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी लवकरच बैठक घेऊन त्याला गती देण्याचं जाहीर केलं होतं, त्याला सुद्धा गती देणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी ज्या मतदारसंघातून येते तो कामगारांचा मतदारसंघ आहे. मोठ्या प्रमाणात कंपन्या किंवा इतर ठिकाणी काम करणारे लोक आहेत आणि त्यामुळे तिथे कामगार राज्य विमा योजना हे हॉस्पिटल आहे, परंतु तिथे सुविधा नसल्यामुळे बऱ्याच कामगारांना हे इतर हॉस्पिटलमध्ये जाऊन सुविधा घ्याव्या लागतात. त्यामुळे या कामगार विमा योजनेसाठी सुद्धा आपल्याला तरतूद करून तिथे सुद्धा काम करणं आवश्यक आहे. मी आता अनेक ठिकाणी बघितलं, विविध प्रकल्प विविध शहरांमध्ये आहेत, मग पुणे असेल, नागपूर असेल किंवा मुंबई असेल, परंतु नाशिकसाठी एक चांगला प्रकल्प म्हणजे शिवसृष्टी, जेणेकरून नाशिकमध्ये धार्मिक पर्यटन हे खूप मोठ्या प्रमाणात होत असतं. त्र्यंबक असेल, वणी असेल, या ठिकाणी भेट देणारे लोक असतात. काळाराम मंदिर इथे नाशिकमध्ये आहे आणि त्यामुळे इथे येणाऱ्या लोकांच्या दृष्टीने शिवसृष्टी किंवा अजूनही काही पर्यटन स्थळं विकसित केली तर धार्मिक पर्यटनाबरोबरच तिथे इतरही पर्यटन हे मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये आपण महिलांसाठी चांगला न्याय दिलेला असला तरी देखील अंगणवाडी सेविका ज्या जिल्हा परिषदेत काम करतात त्यांना आपण मानधन वाढवलेलं आहे, परंतु नाशिक शहरात ज्या महानगरपालिकेच्या अंडर येतात त्यांचं मानधन वाढवणं हे गरजेचं आहे, कारण अगदी 1500 आणि 800 अशा तुटपुंज्या मानधनावर त्या काम करत असतात. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचं देखील मानधन वाढवणं हे गरजेचं आहे. नाशिकमध्ये मेट्रोचा प्रकल्प आपण बघितलं असेल की पुणे असेल, नागपूर असेल, इथे मोठ्या प्रमाणात मेट्रोचं जाळं आपण केलेलं आहे, परंतु नाशिकमध्ये मेट्रो ही फक्त आपण गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी त्याचा आराखडा सुरू केला होता, काम सुरू केलं होतं, परंतु तो प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. त्याकरता सुद्धा गती मिळावी आणि नाशिककडे विशेष करून लक्ष द्यावं, कारण 2 वर्षांनी येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात नाशिकचं ब्रँडिंग होणार आहे. नाशिकमध्ये देश विदेशातून लोक येणार आहेत आणि त्यामुळे नाशिक शहराचं प्रेझेंटेशन हे अतिशय चांगलं तिथे इतर ठिकाणी झालं पाहिजे, असं या निमित्ताने मी आपल्याला सांगणार आहे. त्याचबरोबर ड्रायपोर्टचा विषय हा आपल्या केंद्रातला विषय आहे, परंतु त्यालासुद्धा गती देऊन आपण हा ड्रायपोर्टचा मार्ग जर मोकळा केला तर तिथे जे व्यापारी असतील, शेतकरी असतील, यांना त्यांचा माल वाहतुकीसाठी चांगला एक मार्ग मिळणार आहे. नाशिक पुणे रेल्वे संदर्भात मी सांगणार आहे. मधल्या काळात नाशिक पुणे रेल्वेच्या संदर्भात काहींनी सांगितलं असेल शिर्डीवरून ही रेल्वे न्या किंवा मग सिन्नर मार्गे न्या, परंतु नाशिक पुणे रेल्वे होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. शिर्डीवरून ती गेल्यास मला वाटतं अजून 1.5 तास विलंबाने ती पोचते आणि त्यामुळे जे कोणी पुणे आणि नाशिक ये जा करणारे आहेत त्यांना उशीर होणार आहे. त्याचबरोबर जे नाशिक सिन्नर मार्गे जाणार ती योग्य आहे. त्यामुळे नाशिक पुणे रेल्वे या प्रकल्पाला सुद्धा गती देणं हे महत्त्वाचं आहे. आमच्या नाशिककडे अनेक मागण्या मी या निमित्ताने मांडल्या आहेत, त्या अतिशय लक्ष देऊन आपलं सरकार आहे, आम्ही सांगत असतो महायुतीचं सरकार आहे, आपलं सरकार आहे, तुम्ही चिंता करू नका, तुमच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य होतील. आणि निवडणुकीनंतर हा आपला पहिलाच अर्थसंकल्प आहे. निवडणुकीत अनेकांना आश्वासनं दिलेली आहेत, त्यामुळे निवडणुकीत दिलेल्या आश्वासनं सुद्धा पूर्तता करण्याची ही वेळ आहे. आपण सगळ्यांनी लक्ष देऊन नाशिकच्या मागण्यांकडे ज्या मागण्या मांडल्या आहेत त्याच्यावर लक्ष देऊन त्या पूर्ण कराव्या एवढीच विनंती.